दिव्यांग बांधवांप्रती असणारी सहवेदना आणि त्यांना सन्मानाने दिलासा देण्यासाठी तसेच त्यांना विकसित करून खरोखर स्वावलंबी करण्यासाठी दिव्यांग बंधू भगिनींसाठी हे शिबिर आयोजित केले आहे, असे प्रतिपादन बळवंत वानखडे, आमदार दर्यापूर अंजनगाव मतदारसंघ यांनी तीस मे रोजी दर्यापूर येथे पार पडलेल्या कृत्रिम अवयव आणि सहाय्यभूत साधने मोफत वाटप पूर्व तपासणी आणि नोंदणी शिबिर उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हे शिबिर आमदार बळवंत वानखडे यांच्या संकल्पनेतून वाघपांजर चॅरिटेबल आणि वेलफेअर संस्था लेहगाव तसेच सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालय भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर आणि जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद यांच्या सहकार्याने पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून अमरावती जिल्हा बँक अध्यक्ष सुधाकर भारसाकडे लाभले होते. आपल्या अध्यक्षीय भाषणातून सुधाकर भारसाकडे यांनी सभाभिमुख लोककल्याणकारी उपक्रमाचे कौतुक केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांनी आमदार बळवंत वानखडे जनतेच्या आरोग्यविषयक समस्यांमध्ये लक्ष घालून नवनवीन लोकाभिमुख उपक्रम राबवित असल्याबद्दल आमदार यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित सुनील गावंडे, अभिजित देवके, संजय बेलोकार, रामू मालपाणी, विनोद पवार, अनिल भारसाकडे, doctor Pathan, doctor Rajendra Rahate, doctor Santosh Daberao, doctor Ashwini Devke, Anuradha Kharode उपस्थित होते. नितेश वानखडे, दीक्षांत पाटील, रितेश देशमुख, पोलेंद्र ढोके, जगदीश कांबे यांच्या परिश्रमातून शिबिराचे यशस्वी आयोजन शक्य झाले. अनिल बागडे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.